Thank you thank you. Tension नाही घ्यायचं, डान्स करायचा आहे आता. मी डान्स करायला लावणार आहे तुमच्यासाठी गाणे, सगळ्या वहिनीसाठी सुंदर एक गाणं लावणार आहे, सगळ्यांनी डान्स करायचा. ओके, जास्त वेळ घेत नाही आपण, आता पटकन घेऊया. रेडी, तळे. आई ये पुढे धरा. एकटी कशी जाऊन सगळ्याला घेऊन जाऊ? हा हा, सरळ उभं ना माऊली.
अनिशा अनंत साळवी.
नाही नाही असं नसतंय, धरा हे. हा, काय काय?
अनिशा अनंत साळवी. अनिशा अनंत साळवी. मला या खेळामध्ये खूप मजा आली होती म्हणून मी इथे आले.
बर बर. हा, हे कोणी विचारलं तुम्हाला? या, thank you. वहिनीला वाटलं बाबा फक्त तिकडं मारते मी इकडं. या, नाव आपलं?
दीप्ती वसंत म्हात्रे.
दीप्ती. ओके, आता काय करती? उखाणा, डान्स, गाणं काहीच नाही?
काय नाही.
वहिनीचं चांगलं आहे, हाय का नाही? खा पिके टुम ला कमाके. उखाणा येत नाही, आता मी तुमचा करवला होतो. ओके, चालेल. मिस्टरांचं नाव?
वसंत.
त्याच्यात नाव आहे फुललाय ना वसंत?
वसंत.
हा, ओके, वसंत घ्या. सोनं आहे लाख रुपये तोळा. सोनं काय आवडत नाही?
आवडतो.
मग माईक मध्ये बोला की. वहिनी हसून घ्या कडे, काय गाव आहे ना. झालं. सोनं आहे लाख रुपये तोळा,
सोना आहे लाख रुपये तोला.
सोनं आहे लाख रुपये तोला,
सोना आहे लाख रुपये तोला.
वसंतरावांचं नाव घेते, झुकेगा नाही साला.
वसंतरावांचं नाव घेते.
आता काय वसंत माझा नवरा आहे, तुम्ही घ्या की. हा, नाही नाही, परत परत. ओके, मी म्हणलं ना आपला कार्यक्रमच असा आहे दादा. मिनलताई, हेमांगीताई, सुशांत भाऊजींचा होममिनिस्टर पाहिला की कमीत कमी सहा महिने अटॅक येत नाही, कारण तीन तास हसणार म्हणजे हसणार. घ्या ताई परत एकदा. ओके, आता मोठ्याने बोलायचं. ओके, सोनं आहे लाख रुपये तोळा,
सोना आहे लाख रुपये तोला.
सोनं आहे लाख रुपये तोला,
सोना आहे लाख रुपये तोला.
वसंतरावाचं नाव घेते, झुकेगा नाही साला.
वसंतरावांचे नाव घेते. झुकेगा नहीं साला.
हा, आता खरं सांगा, कोण नाही झुकता है?
माय कार्यक्रम करायचा आहे अजून. झालं? Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. आपण आलात. म्हणे हिरवी साडी या जरा पुढी झोपी घालतात. वहिनी टेन्शन मध्ये होते आहे का नाही? तुम्हाला वाटलं घरी दूध तापू ठेवले, बोका पितो का काय? पण प्यायला तरी घरचाच पी, बाहेरचा येणार नाही. आपलं नाव?
कविता संजय तावडे.
इसमे इसमे कविता.
कविता संजय तावडे.
काय करिता आता? गाणं गाता, डान्स करता की उखाणा घेता? माईक जवळ पकडा ना, माईक घ्या.
गाणं घेते. हिमालय पर्वत बर्फाच्या राशी संजय.
त्या राशी.